उर्झब काळात आजार असतो त्यानंतर आधार असतो तो आपल्या मुलांचा अशीच जी घटना डोमरीत आजारी जन्मदात्या बापाला सोडून जाणाऱ्या मुलाच्या शोधात पोलीस आहेत आजारी असलेल्या वयोवृद्ध वडिलांना ट्रस्टकडे सुपूर्द करून त्यांना जेवण पाणी देत नव्हता जेव्हा ट्रस्टच्या लोकांना संपर्क साधला वयोवृद्धांना ट्रस्टमध्ये दाखल करणारा त्यांचा मुलगा अचानक बेपत्ता झाला ट्रस्टच्या लोकांनी मोलिसांना संदर्भात माहिती दिली मानपाडा पोलिसांनी या वयोवृद्धाला रुग्णालयात दाखल केले त्यांचं नाव प्रेमराज कुमार आहे या व्यक्तीवर उपचार सुरू आहेत मानपाडा पोलिस जन्मदात्या बापाला या परिस्थितीत सोडून जाणाऱ्या मुलाचा शोध घेत आहे ही मन हेलावून टाकणारी घटना आहे डोंबिवली पश्चिम येथील गुप्ते रोडवरील गंगोत्री सोसायटीत राहणाऱ्या सदुसष्ट वर्षी प्रेमराज कुमार या वयोवृद्धांना सर्वप्रथम त्यांचे नाव प्रेमराज गोकुळचंद कुमार असे आहे ते सिक्स्टी सेवन वर्षाचे आहेत वर्धप्रस्त आहेत त्यांना ॲक्च्युली आश्रय चॅरिटेबल ट्रस्ट इथं आणण्यात त्यांच्या मुलांनी आणलं होतं जिथं त्यांना डाव्या उजव्यावरच्या खांद्याचा म्हणजे हाड फ्रॅक्चर आहे असं डायग्नोसिस झालं होतं आणि तिथं उपचार चालू होते पण त्यांना त्याच्या उपचारादरम्यान पोलीस नंतर आमच्या हॉस्पिटलमध्ये घेऊन आले व घेऊन आलं तसं आमच्या इथल्या डॉक्टरांनी पण कॅज्युअल्टीच्या त्यांना तपासले व तसेच त्यांचे पण सेम निधन असल्यामुळे त्यांना हो काल रात्री सायन हॉस्पिटल इथं संदर्भित करण्यात आले जेणेकरून त्यांना व्यवस्थित पुढची योग्य ती सेवा मिळावी तसेच सायन हॉस्पिटलच्या डॉक्टरांनी देखील त्यांना प पाहिल्यात व योग्य ते औषधोच्चार करून त्यांना ॲडमिशनची गरज नाही व त्यांना बेल्ट बांधून औषधं देण्यात आलेत व पुढील ट्रीटमेंटसाठी त्यांनी परत आमच्याकडे संदर्भित केलेले आहे व सध्या तो पेशंट आता आमच्याकडे आलेला असून परत आमच्या मेल वॉर्डमध्ये तो इथे ऍडमिट आहे त्याची कंडिशन सुस्थितीत आहे पण त्याच्याबरोबर कुणीही नातेवाईक तसा नाही आहे आणि त्याचे औषधोपचार आमच्याकडून सगळेच चालू आहेत आम्ही आमचा इलाज पूर्ण करणार जो काही ट्रीटमेंटचा भाग आहे तो आम्ही शेवटपर्यंत त्यांना करतच राहतो ते त्यांची कंडिशन चांगली होणे हीच चा, हेच आमची इच्छा आहे पुढे काय करण्याचं कंडिशन चांगली मग आम्ही पोलिसांनाच करणार की हा पेशंट पूर्णपणे ठीकठाक आहे त्याची योग्य ती कारवाई आपण मग पुढे प्रस्तावित काही मुलगा वगैरे मला जेवढी कल्पना दिली आहे तेवढे त्यांना फक्त आश्रय ट्रस्टमधून पोलीस घेऊन आले बाकी मुलगा कोण आहे वगैरे याची काही कल्पना मला नाही आहे दिनांक दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास पेशंट नामे प्रेश प्रेमराज गोकुलचंद कुमार वय सदुसष्ट वर्ष राहणार गंगोत्री सोसायटी गुप्ते रोड विष्णुनगर डोंबिवली पश्चिम यांना त्यांचा मुलगा राकेश कुमार हिने असे चॅरिटेबल हॉस्पिटल एम आय डी सी डोंबिवली या ठिकाणी अधिक उपचारासाठी ॲडमिट केले होते त्यानंतर दुसऱ्या दिवशी राकेश कुमार हा हॉस्पिटलमध्ये आला नाही त्या वडिलांची देखभाल केली नाही त्यानंतर हॉस्पिटलने त्याची वाट बघितली आणि दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी मानपाडा पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार केली की राकेश कुमार हा त्याच्या वडिलांना देखभाल करण्यासाठी दे आला नाही म्हणून मानपाडा पोलिसांनी सदर व्यक्तीला अधिक उपचारासाठी ताब्यात घेऊन नगर हॉस्पिटल येथे ॲम्ब्युलन्सने पाठवले तिथून सायन हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले सायन हॉस्पिटलकडून परत त्यांना शास्त्रीनगर येथे आणण्यात आले शास्त्रीनगर हॉस्पिटलला आणि त्यांच्यावर दिनांक सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजीपासून अधिक उपचार चालू आहे मुलगा राकेश कुमार हा पैसे जमाजमो करण्यासाठी पुण्याला जातो असं सांगून तो निघून गेलेला आहे आणि त्यांनी जाताना घराची चावी सोसायटी कमिटीकडे दिलेली या आहे याबाबत आम्ही अधिक तपास करत असो राकेश कुमार याचा याच यामध्ये काय काय निष्काळजीपणा काही दिसून येत असल्यास आम्ही त्याच्यावर रिसर्च कारवाई करत आहोत